कधी कधी राजकारण हे गुन्ह्यापेक्षाही मोठं नाटक असतं. जिथे सत्तेचं गणित बदलतं, तिथे विश्वासाचे बंध तोडतात. आज आपण बोलणार आहोत पुण्यातील एका अशा राजकीय स्फोटाबद्दल, ज्याने महाराष्ट्रातील महायुतीचा पाया हादरवून टाकला. होय, मी बोलतोय रवींद्र धंगेकर यांच्याबद्दल. तोच माणूस जो एकेकाळी काँग्रेसचा चेहरा होता, पण आता शिवसेनेतून हकालपट्टीच्या उंबरठ्यावर उभा आहे. पण प्रश्न असा आहे, चुकलं धंगेकरांचं की युतीचं राजकारणच फसवलं? नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि आपलं स्वागत आहे Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत राजकारण, भ्रष्टाचार आणि महायुतीतील संघर्षाची खरी गोष्ट, ज्याची सुरुवात झाली पुण्यात आणि आता पोचली एकनाथ शिंदे यांच्या दारात. रवींद्र धंगेकर हे नाव पुण्यातील राजकारणासाठी नवीन. एक काळ होता जेव्हा कसबा पेठ मतदारसंघात काँग्रेसची माळ तुटली होती, तेव्हा धंगेकरांनी ती पुन्हा जुळवली. 2023मध्ये त्यांनी भाजपचा गड फोडला आणि आमदार बनले. तो माणूस जो रस्त्यावर कार्यकर्त्यांसोबत चालायचा, जनतेचा आवाज व्हायचा, त्याचाच आवाज आता स्वतःच्या पक्षाला टोचतोय आणि तेच झालं त्याच्या संकटाचं कारण. शिवसेनेत प्रवेश घेतल्यानंतर धंगेकरांकडे मोठी जबाबदारी आहे, पुणे शहरात महायुतीचं संतुलन टिकवण्याची. पण राजकारणात सगळं शांत दिसतं तसं नसतं. मॉडेल कॉलनी, पुणे इथे एक ऐतिहासिक जागा आहे, सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट, जिथे जैन बोर्डिंग हॉस्टेल आणि मंदिर आहे. तीच जागा पुण्यातल्या सर्वात मोठ्या बिल्डर डीलपैकी एक बनली. 311 कोटींना विक्री, समाजात विरोध आणि आता राजकीय भूकंप. या जागेच्या विक्रीबाबत रवींद्र धंगेकर पुढे आले. त्यांनी थेट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर बोट ठेवलं. ही डील फिक्स होती, ट्रस्ट विकला, पुणे विकलं आणि सत्य दडलं. त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे तक्रार दाखल केली आणि निकाल स्टेटस क्यू, म्हणजेच विक्री थांबली. पण त्याच दिवशी महायुतीत एक नवं वादळ उठलं. भाजप नेत्यांनी म्हटलं, धंगेकर आपल्याच मित्रपक्षाच्या मंत्र्यांवर आरोप करताय, हा युती धर्माचा भंग आहे. त्यांच्या तक्रारी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचल्या. दुसरी बाजू अजून भयानक होती. कात्रजमध्ये झालेला गोळीबार, घायवळ टोळी आणि राजकीय नाव, या सगळ्यात पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर पुढे आले. त्यांनी थेट विधान केलं, हा गुंड कोणाचा संरक्षण घेतोय तपासा. आणि पुढच्या वाक्य सगळं बदलून गेलं. मंत्र्यांचा फोन चेक करा, घायवळचा निरोप किती वेळा दादांना दिला ते समजेल, असं धंगेकरांनी सार्वजनिकपणे सांगितलं. आणि तो दादा म्हणजे मंत्री चंद्रकांत पाटील. पुण्यात गोंधळ, सोशल मीडियावर चर्चा आणि महायुतीत अंतर्गत भूकंप. भाजप नेते म्हणाले, हे सर्व खोटं आहे, धंगेकर प्रसिद्धी मिळवण्यासाठी बेताल बोलत आहे. पण धंगेकर म्हणाले, मी लढेन, पुणेकरांसाठी लढेन. त्या क्षणापासून धंगेकर वर्सेस भाजप हा संघर्ष धंगेकर वर्सेस युती झाला. या सर्व गोंधळाच्या दरम्यान पुण्यातील भाजप नेत्यांनी एक निर्णय घेतला.
पुरे झालं. त्यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांना धंगेकराविरोधात तक्रार केली आणि काही दिवसातच ती तक्रार एकनाथ शिंदे यांच्या टेबलावर पोचली. शिंदे यांनी शांतपणे परिस्थितीचा अभ्यास केला. युतीत तणाव वाढला म्हणून त्यांनी ठरवलं, शिस्तभंगावर कारवाई करायचीच. विश्वसनीय सूत्रानुसार शिवसेना शिंदे गटकडून धंगेकर यांची हकालपट्टी करण्याचा निर्णय तयार आहे. फक्त घोषणा बाकी आहे. म्हणजे एकेकाळी पक्ष वाचवणारा नेता आज पक्षाच्या दरवाजाबाहेर उभा आहे. हीच राजकारणाची कठोर बाजू आहे. धंगेकर गप बसले नाहीत. त्यांनी ट्विटरवर लिहिलं, पुणेकरांसाठी माझा संघर्ष सुरूच राहील, मी मागे हटणार नाही. त्यांच्या पोस्टला हजारो प्रतिसाद आले. कोणी म्हणालं धाडसी माणूस, तर कोणी म्हणालं बेताल नेते. पण लोकांच्या मनात प्रश्न एकच, हा लढा खरंच जनतेसाठी आहे का की राजकारणासाठी? पुण्याच्या मध्यभागी असलेली ती जैन बोर्डिंग जागा, इथे 100 वर्षांचा इतिहास आहे. अनेक गरीब विद्यार्थ्यांनी इथून शिक्षण घेतलं आणि आता तीच जागा एका बिल्डरकडे विक्रीसाठी होती. धंगेकरांनी आवाज उठवला म्हणून विक्री थांबली, पण त्याच आवाजाने त्याचे राजकीय घर हादरले. एकीकडे धंगेकर जनतेसाठी नायक ठरले, तर दुसरीकडे आपल्या पक्षात बंडखोर. हेच राजकारणाचं सौंदर्य आणि कडूपण. महायुती म्हणजे फक्त सत्ता नाही, ती एक नाजूक दोरी आहे. एका बाजूला भाजपचा संघटनात्मक प्रभाव, तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचं अस्तित्व. धंगेकरांच्या वक्तव्यांमुळे ही दोरी ताणली गेली. आता प्रश्न असा आहे, शिंदे त्यांना हाकलणार की पुन्हा वाचवणार? भाजपसाठी हे प्रतिष्ठेचं प्रकरण आहे, शिंदे गटासाठी शिस्तीचा प्रश्न आणि जनतेसाठी विश्वासाचा. रवींद्र धंगेकर एकेकाळी रस्त्यावर लढणारा कार्यकर्ता आता सत्तेच्या महालात एकटा. कधी भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवणं हे धैर्य मानलं जातं आणि कधी त्याच गोष्टीला शिस्तभंग. पण खरी गोष्ट अशी आहे, सत्य आणि सत्तेचा संघर्ष कायमच चालणार. धंगेकर यांच्या कहाणीमधून एक धडा मिळतो. राजकारणात सगळ्याच गोष्टी काळ्या पांढऱ्या नसतात. कधी नायक खलनायक ठरतो आणि कधी खलनायकच नायक ठरतो. उद्याचा दिवस कोणता वाद घेऊन येईल हे कोणालाच माहीत नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, पुण्यातील हा राजकीय स्फोट अजून संपलेला नाही. कदाचित उद्या नवीन घोषणा होईल, कदाचित नवा संघर्ष. पुन्हा भेटू या सत्यकथांच्या नव्या अध्यायात, कारण सत्य अजून उघड व्हायचं आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.